नमस्कार, मी किरण आयरे. किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मार्केटमध्ये मस्त अशी कोथिंबीर आलेली आहे आणि आज आपण कोथिंबीर वडी कशी बनवायची ती बघणार आहोत.
ही कोथिंबीर वडी तेलामध्ये विरघळतही नाही आणि पॅनला चिटकतही नाही.
अशी आज आपण खमंग आणि खुसखुशीत कोथिंबीर वडी बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम अशी कोथिंबीर वडी तयार होते.
तर आपण साहित्य बघूया. तर इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेतली आहे. बेसन, मीठ, धनाजिरा पावडर, हळद, जिरे आणि इथे आपण मैदा घेतला आहे. हा मैदा आपण ह्या पिठामध्ये घातला तर ही कोथिंबीर वडी खूप छान खुसखुशीत आणि चिटकतही नाही. तर आपण वाटणासाठी घेतलेलं साहित्य बघूया. तर इथे मी आलं घेतलं आहे, मिरची आणि इथे कोथिंबीरीचे देठ घेतले आहेत. हे कोथिंबीरीचे देठ मिक्सरला वाटल्याने खूप छान कोथिंबीरला टेस्ट येते. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं घालूया, मिरची आणि कोथिंबीरीचे देठ आहे ते घालूया आणि हे आपण चांगले मिक्सरला याची पेस्ट करून घेणार आहोत. तर यामध्ये मी आता थोडे पाणी घालणार आहे आणि ह्याची मी पेस्ट करून घेते. तर इथे बघू शकता इथे छान अशी पेस्ट झाली आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये बेसन घेऊन त्यामध्ये मी पाणी घालते आणि हे आपण चांगले फेटून घ्यायचे आहे. तर इथे मी ह्याने हे चांगले फेटून घेते. यामध्ये गुठळ्या राहायला नको, असे आपण चांगले फेटून घ्यायचे.
तर तुम्ही हे नंतर गाळणीवरती गाळून घेतला तरीही चालेल, म्हणजे यामध्ये गुठळ्या अजिबात राहणार नाहीत. तर इथे आता हे बघा छान असे पेस्ट तयार करून घेतली आहे मी. आता आपण हे फोडणी घालून घेणार आहोत. तर कढईमध्ये मी तेल गरम केले आहे आणि त्यामध्ये मी आता जिरे घालते. जिरे चांगले तडतडले तर यावरती आता आपण वाटण केले होते ते आपण घालणार आहोत. तर मी चार ते पाच चमचे मी वाटणाचे आहे ते मी घालून घेते आणि हे याचा कच्चटपणा आहे तो निघून जायला पाहिजे म्हणून दोन ते तीन मिनटं चांगले तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे चांगले अशी फ्राय झाले आहे. तर यावरती मी धनाजिरा पावडर आणि हळद घालते आणि हे आपण चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे चांगले मिक्स झाल्यानंतर यावरती आपण बेसनची पेस्ट केलेली आहे ते आपण यामध्ये घालणार आहोत. तर मी यामध्ये बेसन आहे ते मी घालते.
तर मी यामध्ये थोडे पाणी घालते आणि हे आपण चांगले चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी आता चवीनुसार मीठ घालून घेते.
आणि हे आपण चमच्याने चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. जसा आपण चण्याच्या पिठाचा झुणका करतो तसा इथे झुणका करून घ्यायचा आहे. तर गॅस मी मीडियम ठेवलेला आहे आणि इथे हे बघा पीठ आता हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. तर यामध्ये आता आपण नंतर कोथिंबीर घालणार आहोत. तर इथे पीठ बघा चांगले घट्ट झाले आहे. तर मी यामध्ये कोथिंबीर घालते, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आणि एक वाफ देऊन घ्यायची आहे. तर इथे मी चांगली अशी या पिठामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेते. तर हे बघा इथे आता चांगली कोथिंबीर मिक्स झालेली आहे. छान असे मिक्स झाल्यानंतर दोन मिनिटभर आपण या पिठाला वाफ देऊन घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान असे घट्ट पीठ झाले आहे. म्हणजे आता इथे कोथिंबीर वडीसाठी पीठ तयार आहे. आता आपण वरती झाकण ठेवणार आहोत आणि पाच मिनिटांनी ही वडी थापून घेऊया. तर इथे मी ताटाला एका तेल लावले आहे आणि त्यामध्ये आपण आता पीठ आहे ते घालूया. तुम्हाला जेवढी साईजमध्ये छोटी मोठी अशी पाहिजे असेल वडी तशी तुम्ही या ताटामध्ये पीठ घालू शकता. आणि चमच्याच्या साहाय्याने असे पीठ आहे हे चांगले पसरवून घ्यायचे आहे. हे बघा हे हळूहळू थंड व्हायला सुरुवात होते तसं हे पीठ आहे ते घट्ट होते. तर आता आपण ही वडी आहे ती थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे हे पीठ चांगले असे थंड झाले आहे. आता आपण इथे वड्या पाडून घेऊया. तर मी सुरीने वड्या पाडून घेते. जशा तुम्हाला छोट्या मोठ्या साईजच्या वड्या हव्या असतील तशा तुम्ही पाडू शकता. तर इथे मी या साईजमध्ये या वड्या पाडून घेते आहे. हे बघा इथे सुरीने कापताना किती हलगच ही वडी कापली जाते. म्हणजे तुम्ही बघू शकता किती ह्या कोथिंबीर वड्या बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम अशा होतात. तर आता हे बघा छान अशा वड्या पाडून झालेल्या आहेत. हे बघा मी या साईजमध्ये ही वडी पाडून घेतली आहे. आता आपण या वड्या तळून घेणार आहोत. तर इथे मी तेल आहे हे चांगले कडकडीत गरम केलेले आहे आणि त्यामध्ये मी ह्या वड्या सोडल्या आहेत. तर गॅस आहे हा फास्ट ठेवायचा आहे आणि एक मिनिटभर तेलामध्ये सेट व्हायला द्यायची आणि नंतरच चमच्याने हलवायची आहे कोथिंबीर वडी. तर इथे तुम्ही बघू शकता वड्या कशा तेलावरती आलेल्या आहेत. तर इथे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ह्या कोथिंबीर वडी फ्राय करून घ्यायची आहे. तर हळूहळू याचा कलरही चेंज व्हायला लागलेला आहे. तर इथे आता कोथिंबीर वडी तयार झाली आहे. तर आता आपण ही वडी आहे ती काढून घेऊया. तर इथे मी तेल आहे ते नितळवून घेते आणि टिश्यू पेपरवरती ही वडी काढून घेते आणि ह्याच तेलामध्ये आपण दुसऱ्या वड्या आहेत त्या घालून घेणार आहोत. तर मी सर्व वड्या आहेत त्या मी ह्या तेलामध्ये घालून घेते.
आणि इथे बघा खुसखुशीत आणि खमंग अशी कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. किती छान असा कलर आलेला आहे. तर यातील एक वडी मी तुम्हाला मोडून दाखवते. ही बघा किती कलर छान बाजूने क्रिस्पी झालेली आहे, बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम अशी ही बघा कोथिंबीर वडी तयार आहे. खायला खूप टेस्टी लागतात. तर आता मस्त असा सीझन आहे कोथिंबीरीचा, तर तुम्ही कोथिंबीर वडी नक्की करा. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत नमस्कार.